नमस्कार, Gaurihar Creation या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला बघायचं आहे मोत्याचा चौरंग कसा करायचा ते. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत सहा नंबरचे मणी, सहा नंबरचे लाल कलरचे मणी, सहा नंबरचे पिवळ्या कलरचे मणी. सहा नंबरच्या मण्यांसाठी आपण जो नेहमी पन्नास नंबरचा तंगूस धागा वापरतो तोच धागा घेतलेला आहे. धाग्याच्या शेवटी गाठ मारलेली आहे. सहा नंबरची सुई धागा कट करण्यासाठी कैची घेतलेली आहे. तर आपल्याला बघायचं आहे आज मोत्याचा चौरंग कसा करायचा ते. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर आता आपण शिकूया मोत्याचा चौरंग. तर सुरुवातीला धाग्यामध्ये चार पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि शेवटच्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. चौकोनाच्या डिझाईनवरती आपला चौरंग असणार आहे. तर या चारही मण्यातून धागा फिरवून घ्यायचा आहे. आता इथे परत तीन चारही मण्यातून धागा फिरवून घेतल्यानंतर इथे आपल्याला आता तीन पिवळ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि जिथून धागा बाहेर निघालाय त्याच मणीतून धागा घालून बाहेर काढायचा आहे की आपला हा दुसरा चौकोन इथे तयार होईल. आता ह्या चारही मण्यातून धागा फिरवून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला वरती एकूण स म्हणजे आपली एकूण सहा चौकोनाची पट्टी असणार आहे. तर इथे आपल्याला आता तीन मणी घालून हा इकडचा चौकोन पूर्ण करून घ्यायचा आहे. हे तीन पिवळ्या कलरचे मणी घालून इकडचा चौकोन पूर्ण करून घ्यायचा आहे. हे आपले किती झाले तर दोन झाले. आता वरती अजून चार असे चौकोन तयार करून घेऊया, मग पुढे बघूया काय करायचं ते. एकूण सहा चौकोनाची पट्टी आपण तयार करून घेतलेली आहे. आता धागा या खालच्या मणीतून बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे एक लाल मणी आणि दोन पिवळे मणी असे तीन मणी ओवून घ्यायचे आहेत. एक लाल मणी आणि दोन पिवळे मणी आणि हा पिवळा आणि त्याच्या एक पुढचा पिवळा मणी अशा दोन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. चौकोनावर चौरंगावरती आपण स्वस्तिक काढणार आहोत, त्यासाठी लाल मणी वापरलेले आहेत. आता यापुढे लाल मणी आणि पिवळा मणी असा सिक्वेन्स येईल. तर आता इथे दोन पिवळ्या कलरचे मणी ओवून घेऊया.
दोन पिवळे मणी ओवून घेतल्यानंतर एक लाल मणी आणि एक पिवळा मणी अशा दोन मणीतून आणि पुढच्या एका पिवळ्या मणीतून अशा तीन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. इथे परत आपल्याला एक लाल मणी, एक पिवळा मणी असे दोन मणी ओवून एक दोन तीन तीन पिवळ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. प्रत्येक वेळेला धागा हा घट्ट ओढून घ्या. सुरुवातीची आपण सहा मण्या च सहाची पट्टी जी केली तिथून प्रत्येक चौकोनाला धागा हा फिरवून घ्या, कारण ही पट्टी म्हणजे आपला बेस असणार आहे. नंतर आपल्याला परत धागा फिरवायची गरज नाही. तर आता इथे परत एक लाल मणी, एक पिवळा मणी असे दोन मणी घेऊन लाल पिवळा पिवळा अशा तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत धाग्यामध्ये एक लाल मणी, एक पिवळा मणी असे दोन मणी घेऊन एक दोन तीन तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि शेवटचा राऊंड हा पिवळ्या मण्यांचा असणार आहे. तर धाग्यामध्ये दोन पिवळ्या कलरचे मणी घेऊन एक लाल आणि एक पिवळा अशा दोन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आता या खालच्या मणीवर धागा घेऊन यायचा आहे आणि इथे एक लाल मणी, इथे आपल्याला तीन पिवळे मणी घ्यायचे आहेत आणि धागा निघालेला मणी आणि खालचा मणी अशा दोन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत धाग्यामध्ये दोन पिवळ्या कलरचे मणी घ्यायचे आहेत आणि तीन पिवळ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. एक दोन तीन. इथे परत एक लाल मणी, एक पिवळा मणी असे दोन मणी घ्यायचे आहेत आणि तीन पिवळ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत धाग्यामध्ये दोन पिवळ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि लाल पिवळा पिवळा अशा तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे.
इथे परत एक लाल मणी, एक पिवळा मणी, एक लाल मणी, एक पिवळा मणी असे मणी घेऊन एक दोन तीन तीनही मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. शेवटचा राऊंड हा आपला पिवळ्या मण्यांचाच असणार आहे, म्हणून धाग्यामध्ये दोन पिवळे मणी घेऊन लाल आणि पिवळा अशा दोन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आता आपण धागा ह्या मणीतून काढून घेऊया आणि पुढे बघूया काय करायचं ते. तर आता ह्या खालच्या मणीतून धागा बाहेर काढून घेतलेला आहे. इथे आपल्याला एक लाल मणी, दोन पिवळे मणी असे तीन मणी ओवून घ्यायचे आहेत. एक लाल मणी, दोन पिवळे मणी आणि ह्या दोन पिवळ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत धाग्यामध्ये एक लाल मणी, एक पिवळा मणी असे दोन मणी घेऊन लाल पिवळा ला पिवळा अशा तीन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे. तर आता तुम्ही काय करा, असंच एक लाल पिवळा हे दोन मणी घेऊन प्रत्येक ठिकाणी हे दोन मणी घ्यायचे, लाल पिवळा, आणि इथपर्यंत राऊंड कंप्लीट करायचा आहे. शेवटचा राऊंड हा दोन ला पिवळ्या मणी मणी घालून कंप्लीट करून घ्यायचा आहे आणि मग नंतरच्या स्टेपला काय करायचं हे आपण बघूया. इथपर्यंत लाल पिवळा लाल पिवळा घालून कंप्लीट करायचा आहे दोन मणी घालून, आणि ह्याला दोन्ही पिवळे मणी घ्यायचे आहेत. तर आपण हे पूर्ण करून घेऊया. तर हा राऊंड आपण कंप्लीट करून घेतलेला आहे. इथे आणि धागा या खालच्या मणीतून बाहेर काढून घ्यायचा आहे. इथे आपल्याला एक लाल मणी आणि दोन पिवळे मणी असे तीन मणी ओवून घ्यायचे आहेत. एक लाल मणी आणि दोन पिवळे मणी आणि हा पिवळा मणी आणि त्याचा एक पुढचा पिवळा मणी, धागा निघालेला पिवळा मणी आणि पुढचा पिवळा मणी अशा दोन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत इथे धाग्यामध्ये दोन पिवळ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि लाल पिवळा पिवळा अशा तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत धाग्यामध्ये एक लाल मणी, एक पिवळा मणी असे दोन मणी ओवून घ्यायचे आहेत आणि एक दोन तीन या तीन पिवळ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे.
आता खालचे तीनही राऊंड हे पिवळ्या मण्यांचेच येणार आहेत. तर आता धाग्यामध्ये दोन पिवळ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि खालचा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. लाल पिवळा पिवळा अशा तीन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. तर इथेही दोन पिवळे मणीच ओवून घ्यायचे आहेत आणि इकडचाही राऊंड पूर्ण करून घ्यायचा आहे. आता या दोन्ही चौकोनाला इकडे पिवळाच राऊंड येणार आहे. तर इथे दोन पिवळे मणी घालून हा राऊंड कंप्लीट करा आणि वरचाही राऊंड कंप्लीट करून घ्या. मग पुढे बघूया काय करायचं ते. आता हा राऊंड आपण कंप्लीट करून घेतला आहे. शेवटच्याला दोन पिवळ्या पिवळे राऊंड होते. आता धागा या खालच्या मणीतून बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे एक लाल मणी आणि दोन पिवळे मणी असे तीन मणी ओवून घ्यायचे आहेत आणि धागा निघालेला मणी आणि पुढचा पिवळा मणी अशा दोन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत धाग्यामध्ये एक लाल मणी, एक पिवळा मणी असे दोन मणी घ्यायचे आहेत आणि लाल पिवळा पिवळा तीन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत धाग्यामध्ये एक लाल मणी, एक पिवळा मणी, एक लाल मणी, एक पिवळा मणी असे दोन मणी घ्यायचे आहेत आणि लाल पिवळा पिवळा अशा तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. तुम्ही कलर लाल कलरच्या इथे लाल कलरच वापरा, पिवळ्या कलरच्या इथे पिवळाच कलर वापरा, नाहीतर स्वस्तिकचा आकार नीट येणार नाही. त्यामुळे रांगोळी बघताना नीट बघा आणि मगच करा. आता इथे परत दोन पिवळ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत, कारण जर तुम्ही लाल कलरच्या इथे पिवळा घातला तर ते स्वस्तिक काही नीट दिसणार नाही. त्यामुळे नीट बघा आणि मगच करा. दोन पिवळ्या कलरचे मणी ओवून घेतले आणि लाल पिवळा पिवळा अशा तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत धाग्यामध्ये एक लाल मणी, एक पिवळा मणी असे दोन मणी ओवून घ्यायचे आहेत आणि पिवळा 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 अशा या एक दोन तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. शेवटचा राऊंड हा पूर्ण पिवळ्या कलरचाच असणार आहे. तरी ते दोन पिवळ्या कलरचे मणी ओवून घेऊ घेऊया आणि लाल आणि पिवळा अशा दोन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा.
आता ह्या मणीपर्यंत धागा घेऊन या, मग बघूया पुढे काय करायचं ते. आता ह्या खालच्या मणीतून धागा बाहेर काढून घेतलेला आहे. इथे आपला पूर्ण राऊंड हा पिवळ्या मण्यांचाच येणार आहे. तर धाग्यामध्ये तीन पिवळ्या कलरचे मणी होऊन धागा निघालेला मणी आणि त्याच्या पुढचा मणी अशा दोन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत धाग्यामध्ये दोन पिवळ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि एक दोन तीन अशा तीन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपण दोन पिवळ्या कलरचे मणी घालून पूर्ण राऊंड हा करून घेऊया. ही लाईन पूर्ण करून घेऊया. इथे आता दोन मणी घालून हा चौकोन पूर्ण करा आणि प्रत्येक ठिकाणी दोन पिवळ्या कलरचे मणी घालून खालची लाईन पूर्ण करून घ्यायची आहे. तर ती आपण पूर्ण करून घेऊया. अशा प्रकारे चौरंगाची ही वरची बाजू आता आपली तयार झालेली आहे. आता अशीच सेम पट्टी पण त्यावर स्वस्तिक न काढता अशीच एवढ्याच आकाराची पट्टी करायची आहे. ती खालच्या लेअरसाठी करायची आहे. ही, ही वरची हा वरचा लेअर येणार आहे, ह्याच्या खाली दुसरा लेअर येणार आहे. तर आता आपण काय करायचं आहे तर एक दोन तीन चार पाच सहा सहा चौकोन आपण घेऊन एक लाईन केली होती, तसंच पूर्ण करायचं आहे ही पट्टी. फक्त काय करायचं आहे तर स्वस्तिकचे जे आपण लाल मणी घेतलेत ते मणी न घेता फक्त पिवळ्या मणी पिवळे मणी घेऊन अशी सेम पट्टी दुसरी तयार करून घ्यायची आहे. असे सहा आहेत आणि असे एक दोन तीन चार पाच सहा सात असे राऊंड सात आहेत आणि उभे राऊंड आहेत ते सहा आहेत. तर असेच पिवळ्या कलरमध्ये आपण दुसरी पट्टी सेम करून घेऊया आणि मग ती जॉईंट कशी करायची ते आपण बघूया. तर अशी सेम पट्टी आपण घेऊया करून. तर ही दुसरी पट्टीही मी आता तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला मी सांगितली होती तयार करून घ्यायला. हे आपण स्वस्तिकची पहिली पट्टी गेली, सेम तेवढेच मणी घेऊन ही प्लेन पट्टी एक तयार करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही जॉईन करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी जॉईन करण्यासाठी इथे थोडेफार निळ्या कलरचे मणी घेतलेले आहेत. तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही मणी घेऊ शकता. तुम्हाला लाल मणी हवे असतील तर लाल मण्यांनीही मणी हे जॉईन करून घेऊ शकता. तुम्हाला जे वाटतील ते मणी तुम्ही घ्या. तर आता आपण बघूया हे कसं जॉईन करायचं ते. तर अशा दोन पट्ट्या एकावर एक ठेवायच्या आहेत. स्वस्तिक बरोबर असं आले आलं पाहिजे, नाहीतर तुम्ही असं वाकडं वगैरे ठेवाल स्वस्तिक तर नीट येणार नाही. आधी नीट स्वस्तिक बघा बरोबर आहे का ठेवलेलं आणि पट्टी मग जॉईन करायला घ्या. तर आता ह्या एका खालच्या मणीतून मी धागा बाहेर काढून घेतलेला आहे खालच्या पट्टीतून.
आता आपल्याला काय करायचं आहे तर हे जॉईन करून घ्यायचं आहे. तर धाग्यामध्ये मी एक निळ्या कलरचा मणी ओवून घेते आणि हा जो पिवळा मणी आहे इथून धागा निघालेला आहे, बरोबर. आता ह्या ह्या चौकोनाचा हा वरचा मणी आहे तिथून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत खाली एक निळ्या कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे आणि हा जो पिवळा मणी आहे ह्यातून धागा बाहेर काढायचा आहे. अशा प्रकारे हा चौकोन इथे तयार होईल. आता काय करायचं आहे तर ह्या चारही मण्यातून किंवा ह्या निळ्या मणीपर्यंत धागा फिरवून घ्यायचा आहे. ह्या निळ्या मणीतून सई बाहेर काढली. आता हा जो खालचा पिवळा मणी आहे ह्या निळ्याच्या इकडचा हा खालचा इथे इथून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे एक निळ्या कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे. प्रत्येक वेळेला धागा हा घट्ट ओढून घ्या. निळ्या कलरचा एक मणी ओवून घेतला. आता हा जो पिवळा मणी आहे ह्यातून धागा वरच्या दिशेने बाहेर काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने की हा दुसरा चौकोन तयार होईल. आता काय करायचं आहे, या निळ्या मणीपर्यंत धागा घेऊन यायचा आहे आणि जसं आपण आता केलं तसंच सेम करायचं आहे. आता या पिवळ्या मणीतून धागा बाहेर काढून घेऊया आणि इथे परत एक निळ्या कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे आणि हा जो पिवळा मणी आहे ह्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपण पूर्ण हे करून घेऊया. शेवटी इकडे काय करायचं ते मग बघूया. तोपर्यंत इथपर्यंत आपण हे एक निळा मणी घालून पूर्ण करून घेऊया. तर इथपर्यंत आपलं हे जॉईंट करून झालेलं आहे. हा शेवटचा राऊंड आहे. तर इथे एक निळ्या कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे आणि हा जो पिवळा मणी आहे शेवटी बघा दोन पिवळे मणी राहतात ह्या लाईनचे, तर ह्या पिवळ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. धागा प्रत्येक वेळेला घट्ट ओढून घ्या आणि या निळ्या मणीपर्यंत धागा फिरवून घ्यायचा आहे.
आता इथे सेम सगळं आपल्याला असं अशाच प्रकारे ही सगळे जॉईंट हा बॉक्स करून घ्यायचा आहे. सेम आता हे जसं ही पूर्ण लाईन केली तसंच आता इथे बघा हे तीन मणी आले तर इथे एक निळ्या कलरचा मणी घालून इकडचा हा चौकोन पूर्ण करून घ्यायचा आहे. तर असंच आपण पूर्ण इथपर्यंत हे बंद करून घेऊया आणि मग बघूया पुढे काय करायचं ते. तर आता आपण एक निळा मणी घालून ह्या चौकोनाची चारही बाजू बंद करून घेतलेली आहे. निळा मणी हा आपण सहा नंबरचा वापरला होता. तुम्हाला जर इथे पाच नंबरचा मणी वापरायचा असेल बाजू बंद करण्यासाठी तरी तुम्ही तो वापरू शकता. तसंही केलं तरी पाट चौरंग चांगला दिसेल. तर तुम्ही पाच पाच नंबरचा मणी देखील इथे वापरू शकता. तर आता आपण या खालच्या बाजूला यायचं आहे, जी प्लेन बाजू आहे ती, आणि त्या बाजूला पाय तयार करून घ्यायचे आहेत, चौरंगाचे पाय तयार करून घ्यायचे आहेत. तर हे दोन मी केलेले आहेत, इकडचे दोन कसे करायचे हे आपण आता बघूया. तर हा जो ही जी दुसरी लाईन आहे ह्या दुसऱ्या लाईनीतला जो दुसरा चौकोन आहे ह्या चौ एका चौकोनावर पाय तयार करून घ्यायचा आहे. तर ह्या एका मणीतून धागा बाहेर काढून इथे धाग्यामध्ये तीन प पिवळे मणी ओवून घ्यायचे आहेत, तीन पिवळे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि जिथून धागा निघाला आहे त्याच मणीतून परत धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत एका पुढच्या पिवळ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. इथे परत दोन पिवळ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि हा वरचा पिवळा मणी आणि हा खालचा पिवळा मणी अशा दोन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत हा जो खालचा पिवळा मणी आहे ह्यातूनही धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे परत दोन पिवळे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि वरचा पिवळा मणी आणि खालचा पिवळा मणी अशा दोन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. या पिवळ्या मणीतून आणि खालच्या एका पिवळ्या मणीतून. प्रत्येक वेळेला धागा हा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याकडे खाली हा एकच मणी राहिलेला आहे, त्या मणीतून आणि हा वरच्या एका मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे.
या वरच्या एका मणीतून आणि इथे एक पिवळ्या कलरचा मणी ओवून घ्यायचा आहे आणि ह्या एक दोन तीन, एक दोन आणि तीन अशा तीन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. आता ह्या वरच्या एका मणीतून धागा बाहेर काढायचा आहे आणि इथे आता आपल्याला लाल कलरचे मणी वापरायचे आहेत. तर धाग्यामध्ये चार लाल कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि जिथून धागा निघाला आहे त्याच मणीतून परत सुई घालून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत पुढच्या एका पिवळ्या मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे तीन पिवळ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि वरचा हा लाल मणी आणि हा पिवळा मणी, हा लाल मणी आणि हा पिवळा मणी अशा दोन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत ह्या पिवळ्या मणीतून धागा बाहेर काढायचा आहे आणि इथे परत तीन पिवळ्या तीन लाल कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि हा लाल आणि हा पिवळा अशा दोन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. परत हा पिवळा आणि हा वरचा लाल अशा दोन मण्यातून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याकडे इथे एक दोन तीन हे तीन मणी असल्यामुळे पाचचं सर्कल होण्यासाठी दोनच मणी घालायचे आहेत. दोन लाल कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि लाल पिवळा लाल अशा तीन मणीतून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा आपला इकडचा हा पाय तयार झालेला आहे. आता ह्या एक दोन मोत्यातून धागा बाहेर काढून गाठ मारून गाठ मारायची आहे आणि परत एक दोन मोत्यातून बाहेर काढून धागा कट करून घ्यायचा आहे. तर या दोन मणीतून मी धागा बाहेर काढलेला आहे आणि इथे आता गाठ मारून घ्यायची आहे.
तुमचा धागा समजा जर मोठा असेल तर तो एक मण ह्या प्रत्येक मणीतून काढून आणून ह्या दुसऱ्या चौकोनापर्यंत तुम्ही आणू शकता. हा माझा धागा इथे अपुरा असल्यामुळे मी इथेच तो गाठ मारून कट करणार आहे. गाठ मारल्यानंतर परत एक दोन म मण्यातून काढून घ्यायचा आहे आणि इथे आता धागा मी कट करून घेणार आहे. अशा प्रकारे हा आपला इथे पाय तयार झालेला आहे. आता आपण चौथा पाय तयार करणार आहोत. सेम आत्ता जसं केलं तसंच सेम करून घ्यायचं आहे. तर इथे कसं करायचं, कुठल्या चौकोनावर करायचं, तर ही जी दुसरी लाईन आहे, पहिली दुसरी, या दुसऱ्या लाईनीतला हा दुसरा चौकोन, हा दुसरा चौकोन आहे. इथे हा पाय तयार करून घ्यायचा आहे. जसा हा दाखवला तसाच इथेच करून घ्यायचा आहे. तर तुम्ही हा इथे करून घ्या, मग बघूया चौरंग कसा वाटतोय ते. जर तुम्हाला समजत नसेल तर व्हिडिओ मागे घ्या आणि आपण हा कसा केला ते बघा आणि इकडचा पाय करून घेऊया. तर अशा प्रकारे हा मोत्याचा चौरंग आता तयार झालेला आहे. सहा नंबरच्या मोत्यांमध्ये हा आपण चौरंग केला, लाल, पिवळा, निळा हे तीन कलर वापरून. तुम्हाला आजचा हा चौरंगाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. हे आपण पाय करून घेतले, इकडचे दोन पाय आपण केले, हे ऑलरेडी मी आधी दोन केलेले होते. तर इथून जी दुसरी लाईन येते, ही दुसरी लाईन, ह्याचा खालचा जो दुसरा चौकोन आहे त्यावर हे आपण पाय करून घेतलेले आहेत. दुसऱ्या चौकोनावर प्रत्येक ठिकाणी सेमच केलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल चौरंगाचा तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशनच्या इथे ऑलच्या इथे क्लिक करायला तेही विसरू नका, कारण मी ज्या मोत्याच्या प पोस्ट अपलोड करते त्या तुमच्याकडे नोटिफिकेशनद्वारे येत राहतील. त्यामुळे नोटिफिकेशनच्या इथे ऑलच्या इथे क्लिक करायला विसरू नका. तर आणि पुढच्या भागापासून आपण बघणार आहोत चैत्रांगणातल्या सगळ्या रांगोळ्या, तर त्या रांगोळ्या मिस करू नका आणि चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आजचा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. Thank you.